हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता भुईमुगाच्या शेंगा मी भाजलेल्या आहेत आणि मस्तपैकी आम्ही खाणार आहे. बाहेर छान पाऊस पडतोय आणि भुईमुगाच्या शेंगा बघा आम्ही खाल्लेल्या आहे तिकडं. तर मी रात्रीचा स्वयंपाक करते, तर रात्रीच्या स्वयंपाकासाठी मी छान अशी एक मिरचीचा ठेचा, एक नव्या वेगळ्या पद्धतीचा मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत ती रेसिपी जी आहे ती शेअर करते. तर आता मी घेतलेल्या आहेत मिरच्या, माझ्याकडे थोड्याच मिरच्या होत्या त्याच्यामुळं मी त्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तिखट आहेत माझ्या मिरच्या. तुम्हाला जर तिखट नसलेल्या मिरच्या घ्यायच्या असल्या तर त्याही तुम्ही घेऊ शकता. तर मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्याला भाजायचं वगैरे काहीच नाही आहे. आपल्याला त्या मिक्सरमधून बारीक करायच्या आहेत. तर त्यात लसूण वगैरे टाकायचं काही गरज नाही आहे, फक्त त्या मिरच्याच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर आता मी मिक्सरमधून मिरच्या बारीक केलेल्या आहेत. त्यानंतर मी आता तव्यावरती तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे. तर छानपैकी जिरं मोहरी तडतडली आहे गरम गरम तेलामध्ये. त्यानंतर मोहरी टाकून जिरं टाकून घेतलेले आहे मोहरी वगैरे तडतडल्यानंतर. तर त्यानंतर आपल्याला इथं हळद वगैरे टाकायची आहे. तर जिरं थोडंसं माझं जास्तच लाल झालं होतं, तर पटपट पटपट करून घ्यायचं. तर आता इथं मिरचीचा जो आपण पेस्ट केलेली आहे ती जास्त करायची नाही, आबडधोबड पेस्ट करायची आहे. माझ्याकडनं थोडंसं ती बारीक झालेली आहे, तर आबडधोबड पेस्ट जी आहे ती वाटून घ्यायची आहे. तर ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी याचं सुगंध छान सुटतोय. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दही. दही तर सगळ्यांकडे असतात, माझ्याकडे पण होतं थोडंसं शिल्लक, तर ते दही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल कसली रेसिपी अशी, तर तुम्ही करून बघा आणि ट्राय करा, फक्त करून खाऊन बघा कशी लागते ते बघा, सांगा मला कमेंट करून. तर याच्यामध्ये दही मी टाकून घेतलेले आणि ते छान एकजीव करायचं आहे. आणि मिरच्या कच्च्याच असल्यामुळे थोडंसं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण त्याचा कच्चापणा जाण्यासाठी आणि दही पण सगळं एक जीव झालं पाहिजे असं. तर त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, म्हणजे आता मी हळद टाकलेलीच आहे. त्यानंतर तुम्ही लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि आपलं धना पावडर जी आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊ शकतात. तर माझ्याकडं धना पावडर होते आणि गरम मसाला काही नव्हता, त्याच्यामुळे गरम मसाला मी नाही टाकला, फक्त धना पावडर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही म्हणाल कसली रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर त्याचबरोबर याच्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे आणि मस्तपैकी अजून ते थोडा वेळ परतू द्यायचं, कारण मिरच्या कच्च्या असल्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपला हा मिरचीचा ठेचा झालेला आहे नव्या पद्धतीचा. तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा की कसा झाला आहे कसा नाही. तो खूप छान लागतो. मी माझ्या मिस्टरांना जेव्हा वाढला होता तेव्हा ते म्हटले खूप छान लागतो आहे, कशा प्रकारे केला. तर त्यांना मी सांगितलं याच्यामध्ये मी दही टाकलेलं, तर त्यांना खूप आधी आश्चर्य वाटलं याच्यामध्ये दही, पण खूप छान टेस्टी लागलं, त्याच्यामुळे सगळ्यांनी खाल्ला. तर एक तिखटसुद्धा लागत नाही माहिती आहे, एवढं सगळं छान लागतं, तो खूप छान टेस्टी लागतो. तर आता आपला झालेला आहे मिरचीचा ठेचा बनवून. त्यानंतर सोयाबीनची भाजी वगैरे, डाळ भात वगैरे सगळं जेवण मी इथं करून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही जे बसलेलो आहे जेवायला, तुम्ही पण या जेवायला मस्तपैकी. इथे आहे सकाळची वेळ आणि मी सकाळच्या वेळेला माझ्या स्किनचं रुटीन कसं करते हे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं घेतलेलं आहे मी पाणी, तर ते पाणी मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, फ्रीजरमध्ये ठेवलेलं थंड पाणी ते घेतलेलं आहे. त्यानंतर मी बर्फाचे क्यूब बनवायला ठेवलेले, तर ते पण मी क्यूब इथं घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. हे क्यूब पण आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर कसं असतं ना, जरी थंड पाणी, बर्फाचं पाणी आपल्या शरीरासाठी जरी चांगलं नसलं, हानिकारक असलं, तरी ते आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं, खूप लाभदायक असतं. त्यासाठी इथं मी क्यूब पण घेतलेले आहेत आणि हे क्यूब आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी आता माझं स्किनचं रुटीन, डेली रुटीन सकाळ सकाळचं ते कसं करते तुम्ही बघू शकता. तर ह्याच्या थंड पाण्यामध्ये मी हे क्यूब पण टाकून घेतलेले, तुम्ही बघू शकता. एकतर ते क्यूब जे आहेत ते बर्फ जे आहे ते तुम्ही चेहऱ्याला लावू शकताय. चेहऱ्याला बर्फ लावल्याने ना त्याचे खूप फायदे असतात. तर त्यासाठी मी पण हे क्यूब चेहऱ्याला माझ्या लावत असते.
मला जेव्हा टाईम भेटेल किंवा सकाळी तर लावतच असते, कारण सकाळ सकाळ आपण जेव्हा तोंड धुतो तर बरेचसे लोक सकाळ सकाळ गरम पाण्याने तोंड धुतात. तर गरम पाण्याने तोंड धुतल्याने आपला चेहरा जो आहे तो निस्तेज होऊन जातो. आतल्या पेशी ज्या असतात त्या निस्तेज होतात गरम पाण्यामुळे. आपण थंड पाण्याने जर आपला चेहरा किंवा बर्फाच्या पाण्याने जर आपला चेहरा धुतला ना तर आपल्या चेहऱ्याला त्याचे फायदे लाभतात. आपल्या चेहऱ्याचा ग्लो, चेहऱ्यावरचा ग्लो वाढतो आणि जे ओपन पोज झालेले असतात ते पण कमी व्हायला मदत होते. तर आता मी ह्या पाण्यामध्ये काय करते माहिती आहे का, माझं तोंड जे आहे ते डुबून ठेवते थोडा वेळ, जोपर्यंत श्वास रोखता येईल तोपर्यंत हे मी पाण्यामध्ये चेहरा तोंड डुबून ठेवते आणि चेहऱ्याला खूप फायदा होतो. तुम्ही बघू शकता आता मी उठल्या उठल्या हे करत असते. आज मला थोडासा लेट झालेला आहे, पण मी हे डेली डेली करत असते. तर पाण्यात डुबवल्यानंतर चेहरा पण मी थंड पाण्यानेच धुते, फेसवॉश वगैरे थंड पाण्यानेच करते. तर तुम्ही बघू शकताय माझा चेहरा आधी कसा होता आणि आत्ता कसा वाटतोय. तर हा उपाय आहे आणि हा फरक पडतो लगेचच. तर सकाळ सकाळ मी चेहऱ्यावरती थंड पाण्याने फवारा मारते किंवा मग थंड पाण्यामध्ये चेहरा डुबून ठेवते किंवा मग धुते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.